One face at center.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी लाभार्थ्यांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लोकांनी प्रश्न असा केलेला आहे की सर, आमची डी बी टी ॲक्टिवेट आहे, आम्हाला सहा महिन्यापासून पैसे मिळालेले नाहीत, तर यानंतर आम्हाला पैसे मिळणार का? बऱ्याचशा ठिकाणाहून असे comment, phone calls, S M S आलेले आहेत, जसे की नागपूर, रत्नागिरी, सातारा, जळगाव, औरंगाबाद आणि नंदुरबार अशा ठिकठिकाणाहून बऱ्याचशा लोकांचे फोन कॉल्स आणि व्हिडिओमध्ये कमेंट आलेले आहेत. त्या कमेंटला पाहून विचार आला की आज व्हिडिओ बनवायलाच पाहिजे, कारण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाची आहे. आणि काल ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत ऑगस्ट महिन्याचे, त्या लाभार्थ्यांचे पैसे आज उद्या या दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत. कारण ही डी बी टी प्रक्रिया दोन ते तीन दिवस चालते, त्यामुळे उशिराने सुद्धा पैसे दिव्यांगांच्या खात्यावर जमा होत आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे पैसे आले का नाही हे सुद्धा कमेंटद्वारे कळवायला विसरू नका मित्रांनो. हा तर मित्रांनो, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला पेन्शन योजना, आजारी असलेले संजय गांधी लाभार्थ्यांच्या खात्यावर कालपासून पैसे जमा होण्यास सुरू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे अद्याप आलेले नाहीत अशा लाभार्थ्यांनी प्रतीक्षा करा, संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यावर पैसे नक्कीच जमा होतील. पण मित्रांनो, आता प्रश्न त्या लोकांचा आहे ज्या लोकांची डी बी टी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी करण्यात आलेली आहे. यामध्ये एक लाख साठ हजार लाभार्थ्यांना सामावून घेण्यात आलेला आहे, म्हणजेच या लोकांची डी बी टी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर प्रश्न असा आहे बऱ्याचशा लोकांचा की आमचे पैसे सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून आलेले नाहीत, तर हे थकीत अनुदान जे आहे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जे राहिलेले आहेत याचा निधी पावसाळी अधिवेशनामध्ये तीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी मंजूर करण्यात आला आहे. निधी मंजूर केला गेला आहे, त्याची रक्कम तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. पण अद्याप महाराष्ट्र शासनाकडून शासन निर्णय अजून आलेला नाही की हे थकीत अनुदान दिव्यांगांच्या खात्यावर कधी जमा करण्यात येणार आहेत याविषयीची अजून माहिती आलेली नाही. पण पाच ऑगस्ट या दिवशी ज्या ज्या लाभार्थ्यांची डी बी टी ॲक्टिवेट करण्यात आलेली आहे त्यांना ऑगस्टचे पैसे मिळतील, पण राहिलेले पैसे कधी मिळणार हे आपल्याला येणाऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये शासन निर्णय जेव्हा येईल तेव्हा व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती देण्यात येईल. त्याकरिता कुणालाही काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा माहिती माझ्यापर्यंत येईल, म्हणजे जेव्हा माझ्यापर्यंत अपडेट येईल तेव्हा ती अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल सुद्धा. तर मित्रांनो, आता डी बी टी नाही अशा लोकांचे सुद्धा पैसे ऑगस्ट महिन्यामध्ये देण्यात येणार आहेत आणि डी बी टी ॲक्टिव्ह असून सुद्धा पैसे आलेले नव्हते त्यांच्या सुद्धा खात्यावर हे पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. बघा मित्रांनो, महसूल विभागाकडून एक ते सात ऑगस्ट दरम्यान सात दिवसाचा आठवडा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता राबविला गेला आहे. त्यामुळे या महिन्याची पेन्शन उशिराने येत आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर मी भेटतो तुम्हाला एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.